रस्त्याचं काम धीम्या गतीनं चालू असल्यानं टोकावडे नाक्यावर चिखलाचं साम्राज्य पसरलं असून पायी चालणारे प्रवासी हैराण झालेत. कदमपाडा ते वैशाख खरे रस्त्याचं काम चालू असून ठेकेदार यांनी एक साईडचा रस्ता खोदून ठेवला असून लहान पाऊस चालू असला की चिखल झाला असून प्रवाशांना जीव मुठीत घेऊन चालत जावं लागतं. येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांमुळे अंगावर चिखल उडतोय. याची दक्षता ठेकेदारांनी घेऊन एक लाईन लवकरच सिमेंट कॉन्क्रीट करून चालू करावी अशी मागणी व्हॉइस ऑफ मीडिया उपजिल्हा प्रमुख राजेश भांगे यांनी महामार्ग अधिकारी यांना सांगितलंय. न्यूज रिपोर्टर राजेश भांगे, Aaj 24 तास, मुरबाड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.